नमस्कार, Siddhi food recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पडवळ ची भाजी. साधी आणि सोपी अशी रेसिपी आहे, तर आपण रेसिपी सुरू करूया.
पडवळ ची भाजी बनवणार आहोत आपण. इथे पडवळ मी घेतलाय काही, याचे जे ला लांब मोठे लांब अशा वेलीवर हे असतात, पडवळ लटकलेले असतात, याचे दोन तुकडे केलेले आहेत. आप-, आता मी मध्ये तोडलेले आहे त्यांना. आता हे आपण चिरून घेणार आहोत. पहिले मध्ये दोन काप, अ, चिरून घेणार आहे आणि मध्ये आतमध्ये ज्या बिया आहेत त्या काढून टाकणार आहे आणि मग त्याचं बारीक कटिंग करणार आहे. तर आपण प-, भाजी चिरून घेऊया आधी. पडवळ ची भाजी बनवत आहोत आपण. पडवळ मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे, मगाशी दाखवला तुम्हाला मी, उभा चिरला आहे मध्ये आणि त्याच्या आतमधल्या ज्या बिया होत्या त्या काढून टाकल्या. आपण कारलं जसं चिरतो त्या पद्धतीने त्याला चिरायचं आहे आणि त्याच्यामधल्या बिया काढून टाकायच्या आहेत. आणि पडवळ तसा सॉफ्ट, जास्त कडक नसतो, कारला कडक असतो, त्यातल्या बिया पण पडवळच्या जास्त कडक नसतात, नरम असतात, त्या पटकन निघतात. आता मी हा पडवळ चिरून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण थोडं मीठ घालणार आहोत आणि आपण याला चुरून घेणार आहोत. आपण याच्यामध्ये मीठ घालूया आणि ह्याला हाताने चांगलं ना चुरून घेऊया पाणी सुटेपर्यंत. म्हणजे पाच मिनटं चांगलं चुरून घेतलं ना की आपोआप पाणी सुटेल. अशा पद्धतीने आपण त्याला चांगलं चुरून घेऊया पाच मिनिट. याला आपण चांगलं चुरून घेतलं आहे, बघू, बघू शकता तुम्ही पाणी सुटलं आहे त्याला. याला चांगलं चुरलं ना की याचं जे थोडं तुरटपणाचं जे पाणी असतं ना ते निघून जातं. त्याच्यामुळे याला मीठ टाकून, अ, पाच मिनटं चांगलं चुरून घ्यायचं, म्हणजे पाणी सुटेपर्यंत चुरून घ्यायचं. आणि मग याला तीन चार वेळा चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण मीठ आहे, मिठाचं पाणी निघून जायला पाहिजे, नाही तर भाजी खारट होईल. म्हणून आपण याला तीन चार वेळा चांगलं पाण्याने आता धुवून घेऊया. पडवळ इथे मी तीन वेळा चांगला स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे, पाणी काढून टाकलेलं आहे, म्हणजे मीठ वगैरे सगळं निघून जातं. तीन वेळा चांगलं धुतलं की तुरटपणा निघून जातो. आता आपण फोडणी देऊया. इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये मी एक चमचा तेल पण घातलेलं आहे. आता आपण यामध्ये जिरा आणि मोहरी घालूया. इथे मी थोडी मोहरी घालत आहे, मोहरी चांगली तडतडू देऊया तेलावर. मोहरी चांगली तडतडली की आपण त्यामध्ये जिरा टाकूया. मोहरी आपली चांगली गरम होत आहे. आता यामध्ये मी जिरा टाकणार आहे. जिरा आणि मोहरी चांगली भाजली की यामध्ये आपण थोडंसं हिंग घालूया. इथे मी the एक कांदा, दीड कांदा चिरलेला आहे, तो मी घालणार आहे. तर आपण भाजी कांद्यावर करणार आहोत, वाटण वगैरे घालणार नाही आहोत.
कांदा आपण चांगला परतून घेऊया आणि त्याला चांगला मऊ बनवूया. यामध्ये थोडासा मी कढीपत्ता घालणार आहे. कढीपत्ता आणि कांदा आपण चांगला परतून घेऊया. कांदा चांगला मऊ होईपर्यंत चांगला भाजून घेऊया, याच्यामध्ये तेलामध्ये परतून घेऊया आपण. कांदा आपला चांगला मऊ झालेला आहे, थोडासा लाल पण होत चालला आहे. आता यामध्ये मी एक टोमॅटो टाकणार आहे चिरलेला. एक टोमॅटो टाकला आहे मी चिरलेला. टोमॅटो आपण चांगला भाजून घेऊया, कांदा आणि टोमॅटो दोन मिनिट परतून घेऊया आणि मग यामध्ये आपण सगळे मसाले टाकूया. आता यामध्ये मी हळद घालत आहे, एक चमचा लाल तिखट घालत आहे, मिक्स पण करूया आपण. धनापूड घालत आहे, थोडासा गरम मसाला घालूया आणि आता आपण हे चांगलं परतून घेऊया. आता इथे मी थोडी चण्याची डाळ उकडून घेतलेली आहे, शिजवून घेतलेली आहे, ती घालणार आहे. भिजशी घातली होती आणि थोडी शिजवून पण घेतलेली आहे. परतून घेऊया आपण. जास्त शिजवायची नाही डाळ. जर तुम्ही दोन चार तास आधी चांगली भिजवलेली असेल, चांगली डाळ भिजली असेल तर शिजवायची गरज नाही, ती शिजते आपोआप. पण मी नुकतीच डाळ भिजशी घातलेली, त्यामुळे मी थोडीशी शिजवून घेतली, तिला पाण्यामध्ये उकडून घेतली. आता यामध्ये डाळ आपण टाकले, चांगली परतून घेतले. आता जी भाजी चिरली होती पडवळची ती घालणार आहोत. मिक्स करून घेऊया आपण. भाजी आपण चांगल्या प्रकारे मिक्स केली आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया.
मीठ पण मिक्स करून घेऊया. आता आपण हिला चांगली झाकण मारून शिजवून घेऊया. झाकण मारलं की पडवळच्या भाजीला अजून पाणी सुटेल, त्यामुळे त्याच्यात पाणी टाकायची गरज नाही. आणि जरी पाणी टाकायचं झालं तरी थोडासा हपका टाकायचा हाताने पाण्याचा. पण आता आधी मी तिला अशीच झाकून ठेवणार आहे. स्लो गॅस ठेवला आहे मी, भाजी झाकून ठेवत आहे. झाक झाकण ठेवून शिजवणार आहे मी तिला. आधी चार मिनटं चांगली शिजवून घेणार आहे. दोन मिनिट झालेत, मी झाकण जरा काढून बघते. आपण एकदा भाजी परतून घेऊया आणि परत झाकण मारून ठेवूया. बघा भाजीला थोडं पाणी सुटलंय, मग मी याच्यामध्ये थोडासा पाण्याचा हपका घालणार आहे, थोडं पाणी घालणार आहे आणि याला पुन्हा झाकण मारून ठेवूया. आता थोडंसंच पाणी घातलंय, हपका दिलाय बघितलं तुम्ही. पुन्हा झाकण मारून ठेवूया आणि पुन्हा शिजवून घेऊया तिला. झाकण काढत आहे, मीडियम गॅसवर भाजी शिजवत आहे. भाजी चांगली शिजली का चेक करायची, कारण हे जे पडवळ आहे ती शिजली पाहिजे बऱ्यापैकी. तर आपली तशी शिजली आहे. बघा पाणी सुकलं आहे जे आपण हपका मारलेला होता ते, आणि भाजी आपली शिजली पण आहे. डाळ तर आपली ऑलरेडी पहिलेच शिजवून घेतलेली होती आपण, आणि भाजी आपली जी पडवळची आहे ती पण शिजली आहे आणि आपली भाजी तयार झालेली आहे. वरून आपण थोडी कोथिंबीर घालूया आणि वरून ओला नारळ घालणार आहे मी किसलेला. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट पण घालू शकता. पण हे मिक्स करून घेऊया आणि आपली ही भाजी आता पडवळची भाजी रेडी झालेली आहे. डेली वापरात आपण ह्या भाज्या खातो. आपली ही भाजी आता डे रेडी झालेली आहे. टिफिनसाठी वगैरे पटकन होणारी भाजी आहे सकाळच्या टायमिंगला वगैरे. आपण आता ही सर्व करूया. आपली पडवळची भाजी इथे रेडी झालेली आहे. साधी आणि सोपी रेसिपी आहे. रोज वापरायला खाण्यासाठी, टिफिनसाठी, रोज जेवणा जेव लंचला डिनरला खाण्यासाठी खूप सोपी रेसिपी आहे. आपली पडवळची भाजी तयार झालेली आहे. आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओना लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.